तर ताईंनो, आलेले आहे मी दवाखान्यामध्ये. तर इथं खूप अनुभवी डॉक्टर आहेत. मी म्हटलं इकडे तिकडे पैसे घालवण्यापेक्षा डायरेक्ट हाडाचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, त्यांना आपला मणका दाखवावा, का म्हणून दुखतंय, काय कारण आहे. आणि मनामध्ये खूप भीती आहे, डॉक्टरने असं नाही सांगावं की मणक्यामध्ये गॅप वगैरे पडला, कारण सध्या महिलांना हाच प्रॉब्लेम जास्त उद्भवतोय की कंबरदुखी आणि मणक्यामध्ये गॅप पडणं. मला तर खूपच भीती वाटते. बघूया आता डॉक्टर काय म्हणतात ते. आणि इकडे तिकडे पैसे दाखव जाणे वेस्ट जाण्यापेक्षा डायरेक्ट हाडाच्या स्पेशलिस्ट डॉक्टरकडे दाखवा.
हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत माझी. अगदी ओमला डब्बा दिलेला आहे. चिवताईची सकाळची शाळा आहे, चिवताई आता घरी आलेली आहे. बराच वेळ झालं. धुणं भांडी स्वयंपाक सगळं फरची वगैरे, स्वामींची पूजा आणि दाजींची तर झोप चाललेली आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत 12 वाजून 7 मिनटं झालेली आहेत. व्हिडिओला आज काही तुम्हाला दाखवलेलं नाही स्वयंपाक करताना वगैरे, काय खूप बोर होतं माणूस रोज रोज तेच तेच बघून. तर बघा इथं वाजलेले आहेत 12 वाजून 7 मिनटं झालेली आहेत. तर मला माझ्या लक्ष्मीताईंची कमेंट आहे, पूनमताई हॉस्पिटलला गेल्या होत्या, डॉक्टर काय म्हटले? तर गेले होते मी हॉस्पिटलला. बघा इथं फाईल आहे, मी दाखवते तुम्हाला. तर ही फाईल आहे आणि एक्सरा वगैरे काढलेला आहे, जे की मणक्याची आपल्या शीर असती तिच्यावरती जास्त प्रमाणात बसून बसून आपला धंदा मटकीचा आहे, तिथं 3च्या नंतर बसावं लागतं अगदी 8 वाजेपर्यंत 7 वाजेपर्यंत, जोपर्यंत गिऱ्हाईक येतंय तोपर्यंत. त्याच्यामुळं बसून बसून शिरेवरती ताण येत आहे, त्याच्यामुळं ते माझा मणका दुखत आहे. तर गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत डॉक्टर, मी तुम्हाला दाखवते.
इथे पाहू शकता तुम्ही. बघा मी हॉस्पिटलला गेले होते, ते डॉक्टरने अशी फाईल दिलेली आहे. ते आहे गोळ्यांची चिठ्ठी आणि इकडं आहे आपला एक्सरा. एक्सऱ्यामधलं तुम्हाला काही दिसणार नाही आहे एवढं स्पष्ट. तर इथं मध्यभागी जे आहे तिथं आपल्या मणक्याला थोडा शिरेला ताण येतो, त्याच्यामुळं दुखतंय माझा मणका. तर खरंच सगळ्या महिलांनी काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे आहेत गोळ्या आणि हे दिलेलं आहे क्रीम दिलेली आहे लावायला. तर मी तुम्हाला ह्याचा पण व्हिडिओ जोडून हॉस्पिटलला गेलेला थोडासा. आणि बघा इथं आलेली आहे ताई. ओमला डब्बा दिला का?
आणि बघा आमच्या ताई किती हुशार आहे, तुम्हाला वाटत असेल. ताई दाखव ग तुझं प्रोजेक्ट. ताई, ए ताई नखरे करू नको, धर प्रोजेक्ट दाखव.
बघा ताईचं आमच्या प्रोजेक्ट कसं गुडगुड भेटलंय ताईला शाळेमध्ये. बघा का, व्हेरी गुड व्हेरी गुड आहे का नाही? आणि काय भेटलंय? स्माईल भेटली शाळेमध्ये. दाखव ना ताई. बघा आमच्या ताईंचं अक्षर किती सुंदर, किती भारी छान प्रोजेक्ट बनवलाय ताईने आमच्या. हो का, इथे A+ भेटलाय आहे, इथं very good very good good principal मॅडमनी दिले.
principal.
आमची ताई खूप छान प्रोजेक्ट बनवते. अरे बापरे, चित्रण वितरण ताईनी. आमच्या ताईचा नादच नाही करायचा, <laughs> खूप हुशार आहे. तर चला, आणि मी यूट्यूब पेमेंट
थांब थांब.
आणि अजून एक, तुम्हाला कोणाला पैसे पाहिजे का?
बघा ताईचे अक्षर. पाहिजे ना.
धरा. एक एक नोट काढून घ्या.
माझ्या ताई आणि दादा खूप माझी काळजी करतात. खूप भारी वाटतं की आपल्याला आपलं कुटुंब, नातेवाईक सोडून अजून पण आपली यूट्यूब फॅमिली आपली काळजी करणारी आहे. कारण खूपच दुखत होतं, त्याच्यामुळं मध्यंतरी मी व्हिडिओ वगैरे टाकले नाही. तब्येतच खूप खराब झाली होती, बसाय उठायला पण मला प्रॉब्लेम होत होता. आता जसं महिलांचं वय वाढत जाईन, कामाचा ताण तणाव असतो, त्याच्यामुळं होतं. तर दाखवलेलं आहे. तर आता बाकीचा व्हिडिओ तुम्हाला जोडते मी आणि आपले पेंडिंग आहेत ते व्हिडिओ येतीलच. आता 4-8 दिवसाचे आहेत ते, पण ते मी टाकत राहीन तुमच्यासाठी. तर चला ताईंनो दादांना, हा व्हिडिओ आहे कालचा म्हणजे सोमवारचा, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी त्यातला बाकीचा व्हिडिओ उद्या शेअर करेन तुमच्याशी असं बोललं होतं. तर आज हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर मी शनिवारी दवाखान्यात गेले होते, तर तिथून यायला खूप उशीर झाला. मग घरी आल्याच्या नंतरनं माझं बरंचसं काम पडलं होतं, कारण मी त्या दिवशी अक्षरशः स्वयंपाकसुद्धा केला नव्हता, फक्त नाश्ता वगैरे केला होता ज्योताई त्यांना. आणि मग आल्याच्या नंतरनं स्वयंपाक, कपडे, भांडी हे सगळं घरातलं आवरायचं होतं, म्हणून वेळच मिळाला नाही, मग व्हिडिओ काही बनवला नाही. तर आलेले आहे चेकअप करून, तुम्हाला तर दाखवलं हॉस्पिटलला गेलेलं वगैरे. आणि खूप छान वाटतं, इतकं आपुलकीने विचारपूस करता कमेंटच्या माध्यमातून अक्षरशः डोळे भरून येतात एवढं आपुलकीने विचारपूस केल्यावरती. आपलं कुटुंब, नातेवाईक बाकीचे सोडून आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली पण जवळची आहे की ती आपली नेहमी काळजी करत असतं. आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं ते आपण यूट्यूब फॅमिलीला दाखवत असतो आणि त्यांना पण कुठंतरी थोडक्यात चुरका लागतो, माझ्या भाषेमध्ये म्हणायला असं त्यांच्या मनाला लागतं किंवा पूनमताईची तब्येत बिघडली, कुठंतरी तुम्हाला सुद्धा वाईट वाटत असतं. आणि तेवढ्याच आपुलकीने तुम्ही.
तर बघा इथं फायनली आपली मुगाची भाजी छान तयार झालेली आहे. ओमला त्यांना खूप आवडते मुगाची भाजी, मग मी करत असते. मुलांच्या आवडीप्रमाणेच मी स्वयंपाक करत असते. त्यांना अगदी वांगं जरी आवडलं तर रोज कर म्हटलं तरी मी तेच करत असते, कारण मग ते वेस्ट जात नाही. बाकीच्या भाज्या केल्या ते मग त्या वेस्ट जातात, वायाला जातात. त्याच्यामुळं त्यांच्या मनाप्रमाणेच केलेलं बरं पडतं, कारण ते वायाला जात नाही. त्याच्यामुळं मी त्यांच्या आवडीप्रमाणेच करत असते. तर इथं चाललेलं आहे आता चपात्या करून घेते पटकन, खूप छान. आणि मी एक टिप्स देते चपात्यामधली, कणिक मळताना म्हणजे ताईंना माझ्या ही टिप्स आहे माझ्याकडून. गव्हाची कणिक मळताना थोडं मीठ, म्हणजे मीठ एकदम व्यवस्थित परफेक्ट पडलं ना, प्रमाणामध्ये जर पडलं ना तर चपाती खूप छान फुगते म्हणजे. आणि जर कणकीला मीठ वगैरे कमी पडलं ना तर तुम्ही बघा चपाती भाजताना पण चपाती करपते. तर असं मी प्रमाणात जर मीठ पडलं ना तर चपाती करपत वगैरे पण नाही. मी माझा स्वतःचा अनुभव तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर खूप छान चपात्या होत्यात. तर मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे व्हिडिओमध्ये माझी चपाती कशी फुगते. खूप छान चपात्या होत्यात अगदी, म्हणजे पडदे येतात तर चपात्याला आतून. तर बघा इथे चाललेल्या आहेत माझ्या चपात्या. दाजी गेलेल्या आहेत मटकी द्यायला, बाप्पू गेलेले आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये जसं म्हणलं तसं दुकानात गेलेले आहेत. आता माझं एकटीचंच चाललेला आहे हा राडा. आणि ओम पण गेलेला आहे शाळेत. शिवताई अजून शाळेतनं आलेली नाही आहे, तिचा काही टायमिंग झालेला नाही आहे. तर आता मला बरं वाटतंय जरासं. आता मी हॉस्पिटलमधून आल्यापासून आता गोळ्या औषधं वगैरे वेळेत घेते तर व्यवस्थित. आणि डॉक्टरांनी व्यायाम वगैरे पण दिलेला आहे आपल्याला. मला व्यायाम वगैरे दिलेला आहे. तर व्यायाम अंथरुणातनं उठल्या उठल्या लगेच करायचा. म्हणजे डॉक्टर म्हटले त्या शिरेवरती तुमच्या ताण येणार नाही मणक्याच्या, असं डॉक्टरांनी सांगितले. तर आता रेग्युलर ते व्यायाम करणार आहे. तर एक एक व्यायामाचे स्टेप 20-20 वेळा करायला सांगितलेले डॉक्टरांनी. तर करायचं आता आपल्याला तर 20-20 वेळा व्यायामाच्या स्टेप करायच्या, कारण आपल्याला जर बरं वाटायला पाहिजे तर त्या स्टेप मी नक्कीच करणार. आणि आपण कामाच्या व्यापात आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही असं डॉक्टर म्हटले. तर ताईंना तुम्ही पण तुमच्या आरोग्याकडे नक्की लक्ष देत जा, नाहीतर असे आजार उद्भवतात आणि आपल्याला ह्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. तर आता आपला स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे. आता ओमला डब्बा देते ताईंनो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. बाय बाय ताई.